सांगितलं ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा कचा कचा कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही माझा हात आखडता येईल.
पूर्ण राज्याचं मात्र बारामतीकडे सध्या लक्ष लागलं आहे, कारण की राष्ट्रवादीचे काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सभांचा सपाटा लावला असून यावेळी केलेल्या एका विधानामुळे मात्र अजितदादा पवार चांगलेच अडचणीत येण्याची शक्यता आहे. ते भरसभेत म्हणाले की तुम्हाला पाहिजे तेवढा निधी आम्ही देऊ, पण आमच्यासाठी मशीनमध्ये कचकन बटन दाबा, असे विधान अजित पवार यांनी केलं आहे. अजित पवार यांच्या वक्तव्यानंतर शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात येण्याची शक्यता आहे. कारण की अजित पवार म्हणाले की आम्ही केलेल्या कामाला तुम्हाला फायदा होईल, पण जेव्हा तुम्हाला फायदा होईल तेव्हा कुणामुळे फायदा झाला हे विसरू नका. विकास कामासाठी लागेल तेवढा निधी आम्ही देऊ, पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी देतो त्याप्रमाणे मशीनमध्ये देखील कचकन बटन दाबा, म्हणजे मला निधी घ्यायला बरं वाटेल, नाहीतर माझा हात आकडता येईल. तसंच अजित पवारांनी कार्यकर्ते मेळाव्यात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याने सगळेच मात्र अचंबित झाले आहेत.